नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उदगीरच्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. तर उदगीरच्या राजकारणामध्ये उदगीरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 13 उमेदवार रिंगणामध्ये आहेत, पण प्रामुख्याने दोन पक्षामध्येच अटीतटीची लढत होणार आहे. ती म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गट घड्याळ आणि राष्ट्रवादी शरद पवार गट तुतारी. तर या अनुषंगाने आपल्यासोबत आज चर्चेसाठी आहेत बाबुराव माशाळकर. हे हावगीस्वामी महाविद्यालयामध्ये ग्रंथपाल होते, त्याच्यानंतर अनेक सामाजिक संस्थांमध्ये काम करतात. ते वीरशैव समाजाचे सचिवही राहिलेले आहेत आणि अनिसमध्ये कार्याध्यक्ष म्हणून, अध्यक्ष म्हणून, उपाध्यक्ष म्हणून अनेक वेळेस काम केलं. अनेक संस्थांमध्ये ते फिरतात. एकंदरीत महाराष्ट्राचं यापूर्वीचं राजकारण आणि आताचं राजकारण यामध्ये काय फरक वाटते? मी माशाळकर सरांना असं विचारतो की सर, महाराष्ट्राचं अलीकडं हे जे राजकारण आहे त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता? पूर्वी काय होतं आणि आता काय आहे?
सर, आता हे जे सध्या राजकारण चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये, सर्व देशामध्ये सुद्धा म्हणता येईल की एकंदरीत धनदांडग्यांचं राजकारण सध्या सर्वत्र दिसून येत आहे. ज्यांच्याजवळ मुबलक पैसा आहे तोच या राजकारणामध्ये मोठ्या पक्षांच्यामध्ये राहून काम करतो किंवा उमेदवारी घेतो, निवडणूक लढवतो. सर्वसाधारण सामान्य माणसाचं हे काम आता राहिलेलं नाही, ते पैसेवाल्यांचं काम आहे असं मला वाटतं. राजकारण सध्या विकृत स्वरूप आलेलं आहे. अनेक जण या पक्षातून त्या पक्षात आयाराम गयारामांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळं पूर्वीसारखं राजकारण असं स्वच्छ राजकारण आहे असं मला वाटत नाही.
माशाळकर सरांचं असं म्हणणं आहे की आताचं राजकारण हे पैसा आणि पैशातून राजकारण, सत्तेतून पैसा असं ते झालेलं आहे. पूर्वी अशा पद्धतीचं नव्हतं. पण आता आपण थेट उदगीरच्या राजकारणाच्या मुद्द्यावर येऊ की लोकशाहीचं तत्व काय होतं की शेवटच्या माणसाला, सामान्य माणसाला सुद्धा आमदार होता आलं पाहिजे, पंतप्रधान होता आलं पाहिजे, राष्ट्रपती होता आलं पाहिजे. पण आता हे चित्र आहे का? आता सामान्य माणूस निवडणुकीला उभा टाकू शकतो का?
मला वाटतं सामान्य माणूस हा निवडणुकीला उभा राहू शकत नाही, पण आपल्या भारतीय संविधानानुसार प्रत्येकाला या निवडणुकीमध्ये सहभाग घेण्याचा, उभं राहण्याचा अधिकार जरी असला तरी सर्वसामान्यांचं हे राजकारण राहिलेलं नाही असं मला वाटतंय.
बरं, आता मी तुम्हाला हा प्रश्न विचारतो की उदगीरमध्ये हे जी दोन उमेदवार आहेत ह्यांच्याकडे तुम्ही कसं पाहता? की एक उमेदवार मागची 2.5 वर्ष राज्यमंत्री होते, पुन्हा आता ते कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांना उदगीरचा विकास पुरुष म्हणून ओळखलं जाते.
उदगीर
त्यांच्या विकासाबद्दल तुमचं काय मत आहे?
सध्या या उदगीर विधानसभेमध्ये जरी 13 उमेदवार निवडणूक लढवत असले तरी मुख्य दोन उमेदवार आपल्या डोळ्यासमोर दिसतात. राष्ट्रवादी अजित पवार गटातून एक उमेदवार आहेत आणि शरद पवार राष्ट्रवादी गटातून एक उमेदवार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटातून माजी मंत्री आणि सध्याचेही मंत्री, कॅबिनेट मंत्री संजयभाऊ बनसोडे या मतदारसंघातून उभे आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून माजी आमदार BJPतून शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षातून ते त्यांना तिकीट न दिल्यामुळे, त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे ते नाराज होऊन शरद पवारांच्या पक्षात सामील झालेले आहेत आणि त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे. आणि या दोन उमेदवारामध्ये प्रमुख लढत दिसते आहे. आणि एकंदरीत चित्र पाहता उदगीर मतदारसंघामध्ये संजयभाऊ बनसोडे यांचं कार्य उठून दिसतंय. एकंदरीत ते
नाही, त्यांनी नेमका विकास काय केलाय? म्हणजे विकास केलाय म्हणजे विकास काय केलाय?
उदगीरच्या विकासासाठी त्यांनी सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां हां
सर्व समाजाला त्यांनी निवडणुकीपूर्वी ज्यावेळी ते पहिल्यांदा एक निवडणूक हरले आणि नंतर परत उदगीरलाच 5 वर्ष स्थायिक राहून समाजाची सेवा करीत राहिले, समाजात मिसळत राहिले आणि समाजाबद्दल आपुलकी निर्माण केलेली आहे आणि सर्व समाजाबद्दल त्यांची आपुलकी निर्माण झाल्यामुळे सर्व समाज त्यांना चांगला परिचित झालेला असल्यामुळे आणि समाजाला त्यांनी न्याय दिलेला असल्यामुळे त्यांच्याबद्दल सहानुभूती वाढत गेलेली आहे.
हो बंडे सर या.
आणि या उदगीरच्या विकासासाठी त्यांनी भरपूर असं प्रयत्न केलेला आहे. सर्व धर्माच्या लोकांना त्यांनी न्याय दिलेला आहे.
बरं, हे त्यांचे
सर्व कुणाला म्हणजे लिंगायत भवन किंवा इतर
मराठा हॉस्टेल,
शादीखाना, मराठा वसतिगृह अशा अनेक प्रकारच्या विविध जातीच्या लोकांना त्यांनी त्यांच्या मागणीनुसार सर्वांना त्यांनी समाधानी ठेवलेलं आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार सर्व काही सोयी सुविधा त्यांनी केलेल्या आहेत.
बुद्धविहार.
देशाचं नाव देशाच्या पातळीवर आपल्या उदगीरचं नाव व्हावं म्हणून त्यांनी राष्ट्रपतींना देखील या ठिकाणी बौद्ध विहाराच्या उद्घाटनाला पाचारण केलेलं होतं. एकदा राष्ट्रपतीचा दौरा कॅन्सल झालेला असताना देखील परत त्याने जिद्दीने दुसऱ्यांदा त्यांची अपॉइंटमेंट घेऊन आपल्या राष्ट्रपतींना या उदगीर शहरात त्यांनी आणलेलं असल्यामुळं आणि विविध कार्यक्रम शासकीय पातळीवरचे मोठे कलाकारांना त्यांनी आपल्या जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवर बोलवून कला प्रदर्शन करण्यासाठी सांगितलेलं आहे. तसेच या लिंगायत भवन बांधून दिलेलं आहे, मराठा वसतिगृहासाठी त्यांनी बांधून दिलेलं आहे. सर्व जे आता दळणवळणाच्या सोयीसाठी उदगीर आणि परिसरातील सर्व ग्रामीण भागात जे सार्वजनिक रस्ते आहेत ते एकमेकाला जोडून दळणवळणाच्या दृष्टीनं सर्वांना सोयीचं त्यांनी केलेलं आहे. अशा अनेक प्रकारच्या सोयी त्यांनी या ठिकाणी केलेल्या असल्यामुळं सर्वत्र.
आता शेवटचा प्रश्न माशाळकर सर, तसं तर मंत्री म्हणून 10 वर्ष सुधाकर बनसोडे सुद्धा, हे सुधाकर भालेराव सुद्धा होते, त्यांच्या काळातची कामं आणि संजय बनसोडेंच्या काळातली कामं या दोन्हीकडे तुम्ही कसं पाहता? कोण अधिक काम केलं?
माझी 10 वर्ष या ठिकाणी आपल्या उदगीर विधानसभेचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे, पण त्यांचं एकच काम साईधाम याशिवाय दुसरं काही त्यांनी केलेलं नाही असं जनतेत बोललं जातं आहे.
त्याच्यामुळे आता उदगीरच्या जनतेचा कौल संजय बनसोडेकडे अधिक आहे.
त्यांनी उदगीरच्या जनतेचा कौल माझ्या दृष्टीनं संजय भाऊकडे अजून अधिक दिसतो असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि सध्या प्रचाराच्या दृष्टीनंही सध्या दोघांची धडपड चालू आहे, पण एकंदरीत मला संजय भाऊ बनसोडे निवडून येतील असं वाटतंय.
संजयभाई बनसोडेंनाच का मतदान करावं? अजून काही म्हणजे पुढचं व्हिजन त्यांनी काही सांगितलेलं आहे काय? आणि तुम्हाला वाटतंय का की जनतेमध्ये विश्वास आहे त्यांच्या कामावर?
आता पुढच्या म्हणजे आतापर्यंत बऱ्याच त्यांनी सोयीसुविधा उदगीरसाठी केलेल्या आहेत आणि भावी पुढच्या दृष्टीने देखील त्यांनी वैद्यकीय महाविद्यालय आणता येईल असं सांगितलेलं आहे. तसंच विमानतळ या ठिकाणी विमानतळसुद्धा आपल्या उदगीरला होईल म्हणून सांगितलेलं आहे.
बसव भवनाबद्दल काही?
आणि या ठिकाणी गुरुकुल टाईप शाळा या ठिकाणी निर्माण होण्यासाठी त्यांनी भालकीला जाऊन प्रत्यक्ष डॉक्टर बसवलिंग पट्टदेवरू यांच्या संस्थेत जाऊन सर्व पाहणी केलेली आहे. त्या दृष्टीनं या ठिकाणी गुरुकुल पद्धतीचं शिक्षण व्हावं म्हणून 1 कोटी रुपये त्यांनी मंजूर केलेले आहेत. आणि शैक्षणिक दृष्टिकोन समोर ठेवून तुम्ही कोणतंही प्रपोजल माझ्यासमोर आणा, मी 100 कोटी द्यायला तयार आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्या दृष्टीनं त्यांचं एकंदरीत कार्य मला चांगलं वाटतंय आणि ते निवडून येतील असं मला निश्चित वाटतं.
धन्यवाद माशाळकर सर. माशाळकर सरांनी उदगीरच्या सध्याच्या राजकारणामध्ये संजय बनसोडे पुढं आहेत हे सांगितलेलं आहे आणि ते का पुढं आहेत ह्याची सुद्धा कारणं त्यांनी दिलेली आहेत. कारण सुधाकर भालेराव यांना सुद्धा 10 वर्षे लोकांनी पाहिलेलं आहे, त्यांची कामं आणि यांची कामं त्यांनी तुलना केलेली आहे. आता एक किती आज 14 तारीख आहे, 6 दिवस राहिलेली आहेत मतदानाला. या काळामध्ये काय होते ते आपण पाहू. हे एक निपक्षपातीपणे निवडणुका निर्वाचन आयोगाच्या म्हणण्यानुसार झाल्या पाहिजेत आणि जनतेचा कौल आपल्याला कळाला पाहिजे.
आणि संवैधानिक मूल्यानुसार निवडणुका होतात का हे कळालं पाहिजे. आपण तसं राज्यशास्त्र वर्गात जे शिकवतो ते तत्वतः राज्यशास्त्र काय आहे आणि प्रत्यक्षामध्ये राजकारण काय होते हे जनतेला कळालं पाहिजे. आणि अभ्यासक लोकांचं निपक्षपातीपणे काम, समाजामध्ये काम करणाऱ्या लोकांना आमदार कसा हवा आहे हे लोकांना कळावं, यासाठी आपण या चॅनलवर हे लोकांचं मत घेत असतो. यामध्ये आज बाबुराव माशाळकर सर होते. धन्यवाद माशाळकर सर, आपण अतिशय प्रभावीपणे आपलं मत मांडलेलं आहे आणि आपल्या मतानुसार उदगीरचं राजकारण कसं होईल हे जनतेला निश्चितच आवडेल.
धन्यवाद.
आपल्या काही कॉमेंट असतील तर आपण या चॅनलवर कॉमेंट कराव्यात. आपल्याला काय वाटते आपलं मत नोंदवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.